मित्रांनो, लुंबिनी पार्क नंतर आणि हुसेन सागर नंतर आता आपण आलो आहे चार मिनार जवळ. हे आलं बोटिंगचं समोर. सुदर्शन आणि ओम चालतायत. इकडे छोट्या मुलांना खेळण्यासाठीचं जे पार्कमध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्या आहेत. हे बघा, इथं आलेलो आहे मी यापूर्वी, कारण मी हैदराबादमध्ये तब्बल 2 वर्ष जॉबला होतो ETV मराठीमध्ये. तेव्हा इकडं आलेलो आहे. इथं बोटिंग आहे आणि पाणी बघा, तुम्हाला दिसत असेल पाणी. मजा असते इथं. इथं बोट लावलेल्याच आहेत. हे बघा, सिंगल बोटही आहेत. मध्यभागी गौतम बुद्धांची मोठी मूर्ती बसवलेली आहे. हे बघा पाणी. आता आम्ही बोटमध्ये बसलोय. लुंबिनी पार्कमधून हुसेन सागर आम्ही याच्याकडे जाणार आहे, गौतम बुद्धांच्या मूर्तीपर्यंत जाणार आहे. तर तुम्हाला मी हे सगळं दाखवतो. जहाजात बसलेल्या, जहाजातून, बोटीतून, सॉरी, बोट म्हणावं की जहाज म्हणावं प्रश्न पडला आहे.
अशा प्रकारे आम्ही ठरल्याप्रमाणे बोटीत बसलो आहे. बोट म्हणजे जहाजात बसलो आहे. ही जहाज आता गौतम बुद्धांच्या मूर्तीकडे निघाली आहे. सगळे लोक हातात मोबाईल घेऊन हे क्षण टिपण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत. आपणही तेच केलं आहे. आपणही मोबाईल हातात घेऊन हे जे क्षण असतात, आपण पर्यटनासाठी कुठेही गेल्यानंतर आपण कॅमेऱ्यामध्ये ते क्षण टिपत असतो. तेच मी करण्याचा प्रयत्न करत होतो आणि व्हिडिओ काढत होतो. माझ्या बाजूला विजय होता, तो सुद्धा व्हिडिओ काढताना दिसतोय सेल्फी कॅमेऱ्यात. आणि सुदर्शन आणि स्वरूप बसले होते आणि ओम त्यांच्यासोबत गप्पा मारत होता. तर अशा पद्धतीने आमचं तिथपर्यंतचा प्रवास सुरू झाला आणि एकदम छान असं शांत पाणी आणि अचानक त्या स्पीड बोट असतात, त्या स्पीड बोट मध्ये मध्ये येताना दिसत होत्या आणि गौतम बुद्धांचा पुतळा असा स्पष्ट दिसू लागला. जवळ पोहोचता पोहोचता आम्हाला तो पुतळा मोठा मोठा होत जाताना दिसू लागला, कारण तो पुतळा पाण्याच्या मध्यभागी आहे आणि मध्यभागी असल्यामुळे बऱ्याच दुरूनही तो दिसतो. आणि हे एक आकर्षणाचं ठिकाण आहे. आकर्षणाचं ठिकाण असल्यामुळे पर्यटक सर्वात आधी हुसेन सागरला पसंती देत असतो. त्यामुळे त्याचप्रमाणे आम्ही पण त्याच पावलावर पाऊल ठेवून हुसेन सागरला पोहोचलो होतो. यापूर्वीही मी एकदा गेलो होतो, पण त्यावेळेस बोटिंग केलं नव्हतं. पण मागच्या वेळेस राहिलेली अर्धवट इच्छा यावेळेस मात्र मी पूर्ण करून घेतली आणि बोटिंगचा मनसोक्त आनंद घेतला.
बोटिंगमध्ये पाण्याच्या ज्या लाटा निर्माण होतात जेव्हा जहाज आपली जाते तेव्हा एवढा भारी फील होतो ना, काय सांगावं. बाकीचे पण लोक तसाच फील घेत होते. एका बोटीमध्ये जवळपास बरेच जण बसलेले होते. अशा रीतीने आम्ही गौतम बुद्धांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचलो. आमचं जहाज पुतळ्याच्या जवळ पोहोचल्यानंतर गौतम बुद्धांच्या पुतळ्याची शूटिंग मी घेतली.
हे आलोय आपण आता या हुसेन सागरमधल्या बेटावर आणि या बेटावर आहे गौतम बुद्धांची मोठा पुतळा आहे, प्रतिमा आहे. आणि इथं हे बघा, चहूबाजूने याला पाण्यानं व्यापलेलं आहे. ही पहा गौतम बुद्धांची मूर्ती आणि तुम्हाला मी दाखवतोय इथून जवळच सगळं आहे, पाण्याचा प्रमाण. आणि तुम्ही जर बघत असाल तर एक्झॅक्टली गौतम बुद्धांच्या पुतळ्याच्या मागे बाबासाहेबांचाही पुतळा आहे. तो दिसतोय का तुम्हाला? या पुतळ्याच्या एक्झॅक्ट पाठीमागे बाबासाहेबांचा पुतळा आहे. तर मित्रांनो, लुंबिनी पार्क नंतर आणि हुसेन सागर नंतर आता आपण आलोय चार मिनार जवळ. तुम्ही पाहू शकता चार मिनारच्या मागची कमान. आणि आता आपण चार मिनार मी तुम्हाला दाखवतो. हे आहे हैदराबादमधलं प्रसिद्ध असं चार मिनार. या चार मिनारवर आता आजूबाजूला पाहू शकता तुम्ही गर्दी किती आहे, तर खूप गर्दी आहे इथं, चहूबाजूला पब्लिक आहे आणि त्यात आज सुट्टी असल्यामुळे ही गर्दी वाढलेली दिसते. चार मिनारचं बांधकाम खूप मोठं आहे. चार मिनार, चार मिनारचे जे चार मिनार आहे ते सध्या तुम्हाला दोनच दाखवतोय, कारण दुसरे दोन दाखवायचे म्हटल्यावर त्याच्या पाठीमागे जावं लागेल. चार मिनारमध्ये असलेली ही घड्याळ पहा, घड्याळीत आत्ताही 4:30 वाजलेले आहेत. तर ही आहे चार मिनारची मागची बाजू. मागच्या बाजूला देखील घड्याळ आहे. इथं घड्याळीचा टाइमही तुम्हाला दिसत असेल. बांधकाम सुरू असले, काहीतरी डागडुजी सुरू आहे चार मिनारला, त्यामुळं बाजूला लाकड लावलेले आहेत, पोल रोवलेले आहेत. आणि असं एकंदरीत मागची साईड आहे चार मिनारची. मित्रांनो, हैदराबादमधील चार मिनार परिसरातले दगडाचं बांधकाम असलेले मार्केट तुम्ही पाहू शकता. दोन्ही बाजूला दगडी बांधकाम आहे सगळं आणि यामध्ये दुकानं आहेत, ज्वेलरी, कपड्याची दुकानं, भरपूर काही असं सगळे दुकानं या मार्केटमध्ये आहे. हे मार्केट खूप जुनं आहे असं म्हणतात.
आणि स्वस्त पण आहे.
आणि विशेष म्हणजे पुण्या मुंबईपेक्षा हैदराबाद स्वस्त मानलं जातं, असा सर्वे पण आला होता काही वर्षांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी. आणि खरंच हैदराबाद स्वस्त आहे, फिरायलाही स्वस्त आहे. रिक्षा तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी पाहिलं, जेवण हे सगळं स्वस्त आहे इथं इतर शहरांच्या तुलनेत. हे पाहू शकता तुम्ही मार्केट. ही चारमिनारची कमान आहे. इथून एंट्री होती आपली, आपण एंट्री घेतली होती इथून. आता आपण बाहेर पडतोय. हे पाहू शकता.
चार मिनार पाहिल्यानंतर आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे मग ठरवलं की आता कुठंतरी मस्त बिर्याणीवर ताव मारू.
आणि विशेष म्हणजे साऊथमधले लोकही चांगले आहेत, भांडखोर नाही, त्रास देणार नाही तुम्हाला विनाकारण.
त्यानुसार आम्ही चारमिनारजवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये बिर्याणी खाण्याचा प्लॅन बनवला.
मी इथं राहिलेलो आहे बरेच वर्ष, त्यामुळे मला या गोष्टी चांगल्या माहिती आहे.
त्यानुसार आम्ही पाचही जण त्या हॉटेलकडे रवाना झालो.
मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी हैदराबाद ओळखलं जातं ती म्हणजे बिर्याणी.
दिवसभराचा उपवास आणि त्यानंतर बिर्याणीवर ताव मारल्यानंतर तृप्त होऊन आम्ही एकदाच हॉटेलवर रवाना झालो आणि हॉटेलवर जाऊन आम्ही आराम केला. असा झाला होता आमच्या ट्रिपचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका बरं का.